श्री स्वामी समर्थ. सर्वांना शुभ सकाळ आणि स्वामी मूर्ती आर्टमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्ही पाहू शकता, स्वामींचा प्रकट दिन जवळ आला आहे. ज्या ताईंना दादांना स्वामींच्या मूर्ती हव्या त्यांनी स्वामी मूर्ती आर्टच्या बुकिंग नंबरला मेसेज करा. ही स्वामींची सुंदर अशी पाच इंचामध्ये मूर्ती आहे. त्याचबरोबर स्वामींची सात इंचामध्ये देखील एक मूर्ती आहे. त्याचबरोबर अकरा इंच अशा तीन साईजमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहेत स्वामींच्या. मटेरियल रेझिनचं आहे हे. अकरा इंच, सात इंच व पाच इंच. ज्या ताईंना दादांना स्वामींची मूर्ती हवी त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा. त्याचबरोबर मार्बलमध्ये सात इंच स्वामी बेस सोबत आहेत. सुंदर अशी मूर्ती. ज्या ताईंना दादांना हवी त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग नंबरला मेसेज करा. एक नंबर क्वालिटीमध्ये आहे, मार्बलमध्ये आहे मूर्ती. याला अभिषेक देखील आपण पंचामृत पाण्याने देखील करू शकता. पाहू शकता मूर्ती, सुंदर अशी मूर्ती. ज्या ताईंना दादांना हवी त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा. त्याचबरोबर सिल्वर कोटिंगमध्ये सुद्धा मूर्ती आहे. ही मार्बलची मूर्ती, यावरती सिल्वरचं कोटिंग आहे. पाहू शकता, एक नंबर क्वालिटीमध्ये आहे. तुम्हाला बेस सोबत भेटणार. सुंदर अशी मूर्ती. ज्या ताईंना दादांना हवी त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग नंबरला लवकरात लवकर मेसेज करा आणि बुक करा. प्रकट दिन जवळ येत आहे स्वामींचा. सुंदर अशी मूर्ती. त्याचबरोबर गोल्ड प्लेटिंगचं फिनिशिंग आहे हे. मार्बल प्लस गोल्ड कोटिंग, गोल्डचं पॉलिश आहे. सुंदर अशी मूर्ती, एक नंबर क्वालिटीमध्ये. ज्या ताईंना दादांना हवी त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा. सुंदर अशी गोल्ड कोटिंगमध्ये स्वामींची मूर्ती एक नंबर क्वालिटीमध्ये आहे. त्याचबरोबर ही देखील मार्बलची मूर्ती आहे, बेस सोबतच आहे, सात इंचामध्ये आहे. पाहू शकताय, याला देखील पंचामृत पाण्याने अभिषेक चालतो. सुंदर अशी मूर्ती, मटेरियल मार्बल आहे, एक नंबर क्वालिटीमध्ये आहे. ज्या ताईंना दादांना हवी त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा आणि लवकरात लवकर बुक करा. त्याचबरोबर तुमच्या गाडीत ठेवण्यासाठी स्वामींची आशीर्वाद मुद्रेतील मूर्ती ही पाच इंचामध्ये आहे, रेझिनमध्ये. त्याचबरोबर ही तीन इंचामध्ये देखील आहे. तुमच्या गाडीत ठेवण्यासाठी सुंदर अशी मूर्ती आहे, एक नंबर क्वालिटीमध्ये आहे. पाहू शकताय, मागे लोड आहेत. सुंदर अशी मूर्ती आहे. ज्यांना गाडीत ठेवण्यासाठी स्वामींची मूर्ती हवी त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा. एक नंबर क्वालिटीमध्ये आहेत सुंदर अशा मूर्त्या.
त्याचबरोबर स्वामींना वस्त्र देखील आहे. पाच इंच, सात इंच आणि अकरा इंच इंच मूर्तींसाठी सुंदर असे वस्त्र देखील आहेत आपल्याकडे. ज्यांना स्वामींची मूर्ती वस्त्र हवे असतील त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा. एक नंबर क्वालिटीमध्ये सर्व वस्त्र आहेत, वेल्वेटमध्ये पाच इंच, सात इंच आणि अकरा इंच वस्त्र आहेत. ज्या ताईंना दादांना वस्त्र मूर्ती हवी त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि स्वामी मूर्ती आर्टच्या बुकिंग नंबरला मेसेज करा. सुंदर असे वस्त्र आणि स्वामींच्या मूर्त्या भेटतील एक नंबर क्वालिटीमध्ये, पाहू शकताय. त्याचबरोबर स्वामी माया माया म्हणजेच आदिमाया, सुंदर अशी मूर्ती रेझिनमध्ये आहे, पाच इंचामध्ये एक नंबर क्वालिटीमध्ये आहे. ज्या ताईंना दादांना हवी त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग नंबरला मेसेज करा. सुंदर अशी आदिमाया मूर्ती पाहू शकताय. ज्या ताईंना दादांना मूर्ती हव्या त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा. प्रकट दिन जवळ येत आहे. आपल्याकडे सर्व मूर्त्या सुंदर आणि एक नंबर क्वालिटीमध्ये आहेत. यानंतर दत्त महाराजांची अकरा पॉईंट सहा इंचामध्ये मूर्ती आहे सुंदर अशी. ज्या ताईंना दादांना हवी त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा. सुंदर असे दत्त महाराज. त्याचबरोबर भगवान विष्णू बालाजींचे चिन्ह शंखचक्रनाम सिल्वर कोटिंगमध्ये. ज्या ताईंना दादांना हवे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा. त्याचबरोबर गोल्ड पेट प्लेटिंगमध्ये आठ इंचामध्ये बाप्पा आहेत, दगडूशेठ बाप्पा. ज्या ताईंना दादांना हवे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा. त्याचबरोबर टू टोनमध्ये सिल्वर आणि गोल्ड कोटिंगमध्ये भगवान गणेशजींची मूर्ती, त्याचबरोबर विद्येची लक्ष्मी सरस्वती माता, सुंदर अशा मूर्त्या मार्बलच्या आहेत आणि यावरती गोल्ड कोटिंगचं फिनिशिंग आहे. त्याचबरोबर शंखचक्र नाम टू टोनमध्ये गोल्ड गोल्ड आणि सिल्वर कोटिंगमध्ये. त्याचबरोबर सर्वात मोठी पंचमुखी हनुमानजींची मूर्ती सिल्वर कोटिंग आहे, दहा इंचामध्ये ही मूर्ती आहे. ज्यांना हवी त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा.
त्याचबरोबर गजांत लक्ष्मी ही पाच इंचामध्ये जोडी आहे, पाहू शकताय, एक नंबर क्वालिटीमध्ये आहे, सुंदर असे आहेत गजलक्ष्मी जोडी. ज्या ताईंना दादांना हवी त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा. त्याचबरोबर त्याच्यामध्ये छोटी देखील साईज आहे तीन इंचामध्ये, पाहू शकताय, एक नंबर क्वालिटीमध्ये आहेत. त्याचबरोबर सिल्वर प्लेटिंगमध्ये देखील आहेत, पाच इंच आणि तीन इंच यामध्ये देखील साईज दोन्ही अवेलेबल आहेत. ज्यांना हवे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा. सुंदर अशा गजलक्ष्मी जोडी. त्याचबरोबर कामधेनू गाई सुंदर अशी व्हाईट प्लेटिंगमध्ये, व्हाईट गोल्ड प्लेटिंग पाहू शकता. त्यामध्ये साईज अवेलेबल आहेत तीन, सर्वात मोठी, मीडियम आणि सर्वात छोट्या साईज. छोट्या साईजमध्ये ओमचा उल्लेख केला आहे. मीडियममध्ये भगवान गणेशजी आहेत, पाहू शकताय. आणि लार्ज साईजमध्ये लक्ष्मी माता आहे, सुंदर अशी मूर्ती, एक नंबर क्वालिटीमध्ये आहे. त्याचबरोबर गोल्ड कोटिंगमध्ये देखील आहे, पाहू शकता मीडियम साईज गोल्ड कोटिंग. त्याचबरोबर टू टोन सिल्वर गोल्ड कोटिंगमध्ये आहे, यावरती लक्ष्मी माता आहे, सुंदर अशी, एक नंबर क्वालिटीमध्ये सर्व आहेत. पाहू शकता आपलं कलेक्शन. ज्यांना हवे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा. सुंदर अशा मूर्त्या. त्याचबरोबर गोल्ड कोटिंगमध्ये तुळजाभवानी माता सुंदर अशी, यामध्ये दोन कलर आहेत, रेड आणि ग्रीन कलर आहे साडीचा. गोल्ड कोटिंगमध्ये मूर्ती आहे सुंदर अशी. ज्या ताईंना दादांना हवी त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा. सुंदर अशा मूर्त्या. त्याचबरोबर भगवान बालाजी यांचे पाऊल, शंखचक्र नामचा येथील देखील हे आहे सिम्बॉल, सुंदर असे. ज्यांना हवे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा. त्याचबरोबर गोल्ड कोटिंगमध्ये बालाजी भगवानांची मूर्ती सर्वात मोठी सुंदर अशी रेखीव अशी एक नंबर क्वालिटीमध्ये आहे. ज्यांना हवी त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा. त्याचबरोबर बालाजींची आठ आणि दहा इंचामध्ये सिल्वर प्लेटिंगमध्ये देखील मूर्ती आहे, सुंदर अशी मूर्ती. ज्यांना हवी त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा. त्याचबरोबर गोल्ड कोटिंगमध्ये कमळात बसलेली विराजमान लक्ष्मी माता पाहू शकताय, सुंदर अशी मूर्ती. ज्या ताईंना दादांना हवी त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा. हे सर्व गोल्ड आणि सिल्वर कोटिंगचं कलेक्शन आहे, एक नंबर क्वालिटीमध्ये आहे. त्याचबरोबर लक्ष्मी माता पाऊल पाहू शकताय, लक्ष्मी माता पाऊल, त्याचबरोबर आदियोगी सिल्वर गोल्ड कोटिंगमध्ये आहेत. सुंदर अशी मूर्ती. यानंतर पाहू शकता अन्नपूर्णा माता एक नंबर क्वालिटीमध्ये आहे, गोल्ड कोटिंगमध्ये सुंदर अशी मूर्ती. ज्यांना हवी त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा. यानंतर बाळूमामाची मूर्ती रेझिनमध्ये ही आठ इंचामध्ये आहे. सुंदर अशी मूर्ती आहे, एक नंबर क्वालिटीमध्ये. ही आठ इंचामध्ये आहे बाळूमामांची मूर्ती. ज्यांना हवी त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा. त्याचबरोबर ही तीन इंचामध्ये देखील अवेलेबल आहे आपल्याकडे. सुंदर अशी मूर्ती एक नंबर क्वालिटीमध्ये आहे. त्याचबरोबर आपले छोटे बाल गणेश गाय वासरासोबत खेळताना सुंदर अशी मूर्ती. त्याचबरोबर मोदकवाले बाप्पा, त्याचबरोबर उशीवाले बाप्पा देखील आपल्याकडे आहेत. सुंदर अशा मूर्ती आहेत आपल्याकडे, एक नंबर क्वालिटीमध्ये आहेत. त्याचबरोबर साईबाबांची मूर्ती गाडीत ठेवण्यासाठी छोटी एकदम सुंदर अशी मूर्ती गोल्ड कोटिंगमध्ये आहे. ज्यांना हवी त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा. सुंदर अशा मूर्तींचं कलेक्शन आपल्याकडे आहे.